बोलो शिवाजी महाराज की बोलो शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
नमस्कार, जय शिवराय. तर आज 10वा दिवस आहे आणि काल रात्री आपण इथे थांबलेलो, सायकल इथे लावलेलो बघू शकता. तर आता इथं मग चाललो आहोत नळदुर्गाला आणि इथून नळदुर्ग साधारणतः 26-27 किलोमीटर आहे आणि आपण इथून आलेलो आणि 7.5-8 किलोमीटर कंप्लीट केलेले काल रात्री. तर चला निघूया नळदुर्गासाठी. ते आपले मित्र भेटले, त्यांना मग खायला घालत बसले. बघा, हे बघा तांबीस आहे. जय शिवराय. तर आपण 7:15ला प्रवास सुरू केलेला आणि त्या साधारणतः त्यावेळी 27 किलोमीटर होते आणि आता साधारण 20 किलोमीटर आहे, 7 किलोमीटर घेतले. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, पहाटे ना इथे खूप पाऊस पडला, म्हणजे बारीक बारीक का होईना पण पाऊस पडला. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा पूर्ण रस्ता अजूनही ओला आहे आणि आजूबाजूचं रान बघा पूर्ण पिवळं आहे. कारण जिथे मी थांबलेलो ना तर त्या हॉटेल मालकाला विचारलं की पाऊस इकडे 2-3 दिवसातून आठवड्यातून पडतो काय, त्याने सांगितलं नाही की हा खूप महिन्यांनी पाऊस पडला आहे. आणि आश्चर्य आहे, काल कदाचित प्रकार जो घडला तुळजापूरला कदाचित त्यामुळे असेल, सांगू शकत नाही. पण काल जो प्रकार जो घडला ना तो आयुष्यात मी तर विसरू शकत नाही. आणि ज्यांना ही छोटी गोष्ट वाटत असेल ना वाटेल, पण आज छत्रपती शिवरायांना आपण सर्वस्व समर्पित केलं आहे, तर त्यासाठी आपल्या छोट्या छोट्या गोष्टीही आपल्यासाठी खूप लाख मोलाची आहेत आणि खूप मनाला लागणाऱ्या गोष्टी आहेत या. तर आता आपण निघतोय, 20 किलोमीटर बाकी आहे आता नळदुर्गाला. आता 10:40 झालेत आणि आपण नळदुर्गाला पोचलो आहे. तर हा नळदुर्ग साखर कारखाना आहे आणि हे पेट्रोल पंप आणि सरळ दुकानं वगैरे लागलेली आहेत. चौकशी करूया नळदुर्ग किल्ला कुठे आहे तो. चला, कारण परत आपल्याला ना हे 35 किलोमीटर मागे जायचं आहे, लक्षात ठेवा, त्यामुळे डबल टेन्शन आहे. म्हणजे तू परत उदगीरसाठी 70 किलोमीटर हे असे अपडाऊन, म्हणजे 35 झालेत, आता परत 35 मागे आणि परत इकडून उदगीर. चला आलो आणि हा सरळ कर्नाटक बॉर्डर जाते. तर इथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं नळदुर्ग.
किल्ला खाली आहे किल्ला. हा किल्ल्याजवळील परिसर आहे. आता 11:15 वाजलेत आणि आपण नळदुर्ग किल्ल्याजवळ पोहोचलो. तर हा नळदुर्ग किल्ल्याचा प्रवेशद्वार आपण बघू शकतो. तर हा नळदुर्ग किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. आता आपण प्रवेश करतोय. सुंदर, अतिशय सुंदर आहे याचा प्रवेशद्वार आहे. आपण आता आलो होतो नळदुर्ग किल्ल्याच्याकडे. तर युनिटी मल्टीकॉप्स तर आता हे या संस्थेला दिलेलं आहे, म्हणजे गड संवर्धनाचं काम म्हणजे कंपनीला दिलेलं आहे. तर ह्यांनी जे आपल्याला उत्स्फूर्त सहकार्य केलं आणि आपण जे त्यांना वृक्ष वगैरे बियाणं वगैरे दिले तर ते आपल्याला खूप आम्ही दिले आणि त्यांना खूप आवडलं आपलं कार्य. आणि हा आपला मान आहे छत्रपती शिवरायांचा आणि शिवरायांच्या वारीचा त्यांनी जो सन्मान केला आणि खरंच मनपूर्वक धन्यवाद. आपलं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक गडकिल्ले सुंदर सुशोभित राहावेत आणि अशी जी संस्थान आहेत आणि कार्यरत करावे जेणेकरून आपले प्रत्येक गडकिल्ले सुंदर राहावेत. तर धन्यवाद. जय शिवराय. हे याचे बहुतेक अवशेष पाहू शकतो. वरती वटवाघूळ आहे पूर्ण. हे जसे आपण बघतो ना देवड्या, त्या टाईपमध्येच आहेत, पण देवड्या नाहीत या. हा याचा प्रवेशद्वार आहे आणि हा दरवाजा आहे याचा. ह्याच्या देवड्या.
गडात जसं बोलले त्याप्रमाणे ह्यांनी झाडं लावलेली आहेत, खरोखरच लावलेली आहेत. झाडं अप्रतिम लावली आहेत, अप्रतिम म्हणजे अप्रतिम लावली आहेत आणि खरंच सुंदर वाटतंय. इथे मला काहीशी वस्ती दिसली, आता त्यांना का हटवलं का माहीत नाही अजून. जास्त कशी त्यांची घाण वगैरे दिसली नाही मला. नंतर करमाळामध्ये गेलेलो, हालत पूर्ण खराब केलेली त्या लोकांनी. ह्याचा जो एक खतरनाक पॉईंट आहे ना तो एंडिंगला आहे, ते मला बोलले पण. झाडं बघ किती मस्त लावली आहेत. मुन्सिफ कोर्ट हा आतील बाजू आहे. हे शाही जामा मस्जिद, अंदरून किल्ला नळदुर्ग. हा नौका विहारसाठी रस्ता आहे. हे जुन्या वाड्यात आपण अवशेष पाहू शकतो. सायकल पण लावले आपण जो बोललेलो ना, ती एकदम लांबडी तोफ आहे.
हे वाड्यांचे अवशेष आहेत आणि इकडे पुढे आपल्याला तोफ दिसते. हां, हे बदामा झाड. इकडे सुव्यवस्था चांगली ठेवली आहे. इकडे टॉयलेट पण ठेवलेले आहेत स्वच्छतेसाठी. हे येथील काही वाड्यांचे अवशेष आहेत जे नामशेष झालेले आहेत. आता तो आकर्षणाचा पॉईंट बघ आपला, तो दिसतोय की तिकडे जायचं. ॲक्च्युली फिरायला गेलं तर खूप आहे, खूप वेळ जाणार, पण आपण फटाफट करतोय, शॉर्टकट मारतोय. भावना समजून घ्या, कारण आता 35 किलोमीटर आलो आहे नळदुर्गासाठी, पण 35 किलोमीटर परत मला मागे जायचं तुळजापूरला आणि त्यातून मग परत मला उदगीरला जायचं आहे. आणि कालचा जो प्रकार घडला तुळजापूरचा, त्यासाठी थांबू शकत नाही, म्हणून तुळजापूर क्रॉस करून शक्यतो लातूरच्या आसपास आपल्याला मुक्काम करायचं आहे, म्हणजे पण उदगीर जवळपास असेल ते, कारण उदगीर साधारणतः 75-80 किलोमीटर आहे. तिथून लातूरपासून साधारणतः 75 किलोमीटर आसपास आहे, 70-75. आणि एवढा वन डेत पॉसिबल नाही, त्यासाठी जेवढं शक्यतो प्रयत्न करू आपण खेचायचा.
नळदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये येतो. नळदुर्ग हा किल्ला प्रसिद्ध असा प्राचीन किल्ला हा भुईकोट म्हणून ओळखला जातो आणि या किल्ल्याची तटबंदी जी आहे साधारणतः जवळजवळ 3 किलोमीटर इतकी लांब पसरलेली आहे आणि या तटबंदीमध्ये साधारणतः 114 बुरुज आहेत आणि महाराष्ट्रातील गिरिदुर्ग जलदुर्गांपैकीच हा भुईकोट किल्ला हा फार प्रसिद्ध आहे. आणि या भुईकोट किल्ल्याचा महत्त्वाचा विशेष म्हणजे हा किल्ला हा आता महाराष्ट्र शासनाच्या पुरातन विभागाच्या अंतर्गत एक स्मारक म्हणून आहे आणि यामध्ये हिंदू धर्माच्या काही मंदिरांचा समावेशही आहे आणि ज्यामध्ये गणपती, लक्ष्मी वगैरे आपण पाहू शकतो आणि हे धबधबा म्हणून खास करून पाहण्यात येतं. स्थानिक लोक नळदुर्गाचा इतिहास हा नळराजा व दमयंती राणी पर्यंत येऊन पोहोचवतात आणि हा किल्ल्याचा कल्याणीचा चालुक्य राजाच्या ताब्यात होता आणि पुढे तो बहामनी सुलतानाच्या ताब्यामध्ये होता आणि बहामनी राजाची शकले उडाली आणि त्यातूनच छाया निर्माण होऊन या विजापूरच्या आदिलशाहीने नळदुर्गावर कब्जा केला. पुढे औरंगजेब, मुघल बादशाहने नळदुर्ग किल्ला जिंकला याची जबाबदारी हैदराबादमधील निजामाकडे सोपवण्यात आली होती.
बैठना नहीं उसके ऊपर, नहीं बैठते नहीं है, मना है, मना है, इधर बैठना ना मना है तो पे. हाँ, किसको ही बोलो, अलाउड नहीं है. उठो उठो, उधर आके बैठ सकते हो.
कौन बोले अलाउड नहीं है?
अरे किधर भी पूछो ना, नीचे फॉरेस्ट वाले उनसे बात करो, क्योंकि हिस्ट्रिकल प्लेस है ना, वहाँ पे किसी को भी बैठने को अलाउड नहीं है. आपण इथे आल्यानंतर इथे आपल्याला एक वाट दिसते, तर प्रयत्न करूया खाली जाण्याचा. बहुतेक वाट बुजली असणार, ही वाट बुजली आहे. हे बघा. वाट बुजलेली.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल.
फुल लागणारच, फुल लागणारच. आता हे 1:15 वाजलेत आणि आपल्याला लवकर निघायचं आहे नळदुर्गावरून, कारण नळदुर्ग आपला बहुतेक आपला पूर्ण झालेला आहे. आणि हे जे खास आकर्षण होतं जे आपण मागे पाहतोय तर ते पूर्ण झालं आहे. हे ओके, दारुगोळा टॅप असेल, बाकी आपण व्हॉइस ओव्हर करू. बाकी तटबंदी आपण तुम्हाला बहुतांश दाखवलेलेच आहे सर्व. तर चला तर अशा प्रकारे आपण फटाफट करत आपला नळदुर्ग प्रवास पूर्ण झालेला आहे. तर आता साधारण वाजलेत 1:20. आता साधारण वाजलेत 21. आज साधारण वाजले 21. तर आता आपल्याला निघायचं आहे नळदुर्गवरून उदगीरसाठी. तर कदाचित उदगीरच्या अगोदर आपण औसा किल्ला पण करू, तर त्यामुळे असं मी पकडू नका पहिला उदगीर करणार. आपण जे जे जवळजवळ वाटेल ना तसं आपण करत जाऊ, कारण आपला प्रवास हा खूप मोठा आहे आणि न संपणार आहे. भले काही एक वेळ आपला महाराष्ट्र प्रवास संपूर्ण होईल, पण भारत प्रवास चालू होईल, पण चालू असेल. तर आता आपण निघतोय नळदुर्ग किल्ल्यावरून. तर हा येथील परिसर आहे. तर चला.